आता हे हे तर सगळे आहेत ना, उद्या मी आता तिकडं जिंतीला गेल्यावर काही सुद्धा करमायचं नाही बघा, कारण स्वीटी जाईन कॉलेजला आणि मी एकटीच बसन घरी, त्याच्यामुळं काहीच करमायचं नाही. इथं चार पाच दिवस झालं इकडून तिकडून सगळे लेकरं बाळ हाय का, अयो बघितलं का, मला म्हणते बसा रडत घरी.
मग बसा रडत घरी. ध्यान झालं की रडत. पूजा ताईच म्हणतात का नाही ग?
हा हाय का, बघितलं का, मी काय म्हणलं करमायचं नाही म्हणलं, मला घरी गेल्यावरती करमायचं नाही.
हाय का? तुम्ही काय म्हणता माहितीये का? तुम्हीच फोन करून सांगता मला नाही करमत, मीच रडत बसते एकटी. काय खोटं बोलता होय होत.
बघितलं का, मला म्हणते बसा रडत आणि रडत बसता आणि काय नाही खरं.
मग रडतेच नाही करमलं, मी काय खोटं बोलते? मी बळच नाही रडत, तुम्ही म्हणता म्हणून मी म्हणलं.
होय, मग सांगायची काय गरज आहे का?
मग नको सांगायला.
हा आता चार पाच दिवस झाले मी इथं या, आता घरी गेल्यावर कर म्हण का मला, होय राधे का कर म्हण का मला, तिला नाही माहिती झालं का ग.
काय?
आता ती मी हाटती आणि तू साईडला
हा हाता
ते कसं हटायचं
हो,
चाळून ठेवलंय.
ताई माहितीये का?
चाळून नाही ठेवायचं, मग चाळून नाही ठेवायचं, मग गाठी होते, मी हाटते बरोबर.
वैरू नका ताई,
मग असं कर.
वैरू नका ताई, नुसतं बिना पाण्याचं वैरा.
बिना पाण्याचं वैरा
हा असं हाताने
बिना पाण्याचं कसं, बिना पाण्याचं कसं पायरायचं?
नक्की नक्की काय नक्की बिना पाण्याचं कसं, ते कढईवर आहे, कढईभर पाणी कशाला ठेवलंय तू?
अहो, बिना पाण्याचं कसं पायरायचं?
हा बिना पाण्याचं वायरायचंय ना, तर ते कढईभर पाणी कशाला ठेवलंय सांग मला.
तसं होय. काल ताई काय मला काय म्हणल्या, बिना तेलाचा बटाटा केलाय, बिना तेलाचा बटाटा केलाय.
बिना बिना तेलाचा बटाटा.
अहो तसं नाही हो,
अगं मला असं म्हणायचं होतं बिना पाण्याचा बटाटा केलाय, फक्त तेलात परतलाय असं म्हणायचं होतं, शिजवलाय.
तसं नाही म्हणायचं. ऐकून तर घ्या की अहो ताई.
अगं बोल की मग, हिने मोकार कढईभर पाणी ठेवलंय का नाही?
म्हणजे ह्यात न पाणी होतं असं कोरडं घ्या त्यात वैरा असं म्हणायचं. उगा येड लावताय तुम्ही मला.
आता तूच म्हणली बिना पाण्याचं वायरा.
काल का परवा दिवशी ताई म्हणल्या बिना तेलाचा बटाटा केलाय.
अगं पाट कुठं दाखव इकडे बघ की.
नको.
अगं बिना तेलाचं मला बिना पाण्याचं म्हणायचं होतं, आता तिच्यावणी झालं ग माझं, पण माझ्यावणी तिचं झालं.
तुम्हाला त्यांनी चिडवले मला सांगितलं त्यांना.
बिना तेला पाण्याचा केलता मी, कारण खराब होऊ नये म्हणून, आणि तेलात वापरला होता असं सांगायचं होतं ग.
नाही बिना तेलाच घे.
तर आता ही बिना पाण्याचं करायचंय, पण ही पूजाने कढईवर इथं पाणी ठेवलंय बघा उकळायला, ही पाणी उकळ
हो ताई तुम्ही गप बसा बरं, उगा येड लावताय एखाद्या गोष्टीला.
पाणी साईडला काढू बेसन टाकू, पाणी साईडला काढून बेसन टाकू.
ते त्यांच्यावानी करायला लागलात तुम्ही.
हा तसं तसंच करू आता.
हा तू पण बोल तशीच आता.
बिना तेलाचा बटाटा.
आता म्हणते ना खरंच खरंच वैरून दाखवा पाणी काढून.
हा? हा नाही आईला सांगून आली थांब. आईला म्हणते प्रियंकाने सांगितलंय बिना त्या बिना पाण्याचं बेसन वायरा ताई म्हणून.
हा होय आहे.
आई प्रियंका म्हणते या ताई बिना पाण्याचं बेसन वायरा.
हम्म. अगं बिन पाण्याचं वय बेसन वायर म्हणजे त्या काय करते, त्या पाणी घेते त्या आणि त्यात पीठ कालवते आणि ते.
हा हा.
आदनात वाटतं त्या, त्याच्यामुळे ती म्हण ती म्हणते, हा ती म्हणते बिन पाण्याचं बेसन वायरा म्हणजे कोरडं पीठ.
हा तसं वय कोरड.
हा कोरडं पीठ.
आणि मग मी कोरडच वैरते की,
हा, कोरडं वायर ती पण ती म्हणते बिन पाण्याचं वायरा म्हणजे
म्हणजे त्यांनी ते पाणी उकळायला ठेवलंय, पण जे बेसन पीठ कोरड आहे त्याच्यात ती पाणी टाकून मिक्स करतात आणि मग त्या गरम पाण्यात वाटतात वय.
हा हा त्यात वायरायचं. हा हा तसं करतात.
तसं नसतंय
ते त्याच्यामुळे तुला म्हणतात बिन पाणी बिन पाण्याचं वायरा.
होय.
हा असं समजून घे.
हा तर समजलं आता बघा. आपण म्हणलं थोडस चिडवा म्हणून म्हणलं वा, तसं समजायला काय समजतंय की
ताई जावा तुमच्या तात्याला विचारून या, त्यांना विचारून या अं, बेसन कसं करायचं.
काय तात्याला वय मला माहिती आहे की त्याला विचारायचंय कशाला.
कस तसं पातळ.
हा हा मला माहिती आहे की. <coughs> तर चला आता पाणी उकळत आलं या. काय ग खुणवा खुणवी चालली तुमची, काय म्हणता येतं?
पहिला तुम्ही
अहो काय नाही
हा
जावा इथनं, तुम्ही जावा पहिलं
याला मीठ
टाकले का भरपूर?
इथनं.
हिरवी मिरची लय टाकली बर का पूजाने, ही बघा
काय नाही कमी टाकायची होती का? झणझणीत कसे होणार बघा बरं.
झणझणीत बाजरीची भाकर. नको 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 मला
लय ठसका उठलाय होताय पण त्या मिरचीचा.
ठसका लागल.
एकच नंबर झाला.
एकच ना. हा तू केलंय मला एकच नंबर होणार की. हा होय प्रियंका, तिनेच केलंय मला एकच नंबर होणार की.
मग काय
तर चला आता मी घेते ही बेसन वैरून बिना पाण्याचं कोरड कोरड.
काय नाही.
तर प्रिया आता इथं पूजा
बिना तेलाचा बटाटा,
अहो तुमच्या भावासारखं तुम्ही याड लावायला लागलात.
गप नाही ग, तसं नाही ग.
मग काय
मी असं वाटतंय का तुला?
बिना तेलाचा
एखादा माणूस समजून घेत.
नाही तुला वाटतंय का मी असं तुम्हाला यायला लावेन? आपलं थोडस आपलं म्हणलं म्हणली तर थोडस त्याला असं वडून धरावं म्हणलं.
मग काय
भाजी म्हणे.
हा चला असू दे बघा, हे उकळलंय आता तर मस्त असं.
ते असं पाहिजे होतं.
हा
त्यांनी तर आणखीन याड लावला असता तुमच्यावर.
हा ना.
मग काय चार वेळा गेलो गेलो तर घेतला असता.
तर मस्त वाटतंय बघा सगळ्यांचं चाललंय इथं. किती वाजले तर? पावणे नऊ. चला हे घेते वैरून आता मी. काय इकडं बघा प्रियंका मस्त अशा भाकरी बनवती या, इकडं पूजा भाजी बनवती आणि इकडं मी लेकरांना बघती या.
बेसन भाकरी,
हा बेसन बेसनात भाकरी आज
बेसन भाकरी. आधी काय म्हणायचे, पिठलं पिठलं
हा
तिला बोला,
पिठलं.
पिठलं पिठलं.
तिला बोला.
हा आव ग बाबू, वा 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 काय काय हाय की हाय की. चला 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 उठा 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 उठा. हो की पण आली लगेच. हो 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 चला हा चला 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 चला.
लय नाव आहे बेसनला,
तर हा झुमका. ऐ तू काय करती
किचन वरती चढली.
लय नाव आहे तर.
का हाताला येणार का डब्बा?
हाताला येणार वा, कशाला तर लोंबकळावं लागत.
अयो मिरची लय भाजली ती खिडकी उघड की.
होय ताई. हा लय ठसका उठलाय.
आज बघा इथं प्रियंका ना किती दिवसात करते या?
एका वर्षात लय दिवसात पाच सहा महिन्यातनं एक वर्षातनं.
प्रियंका आलती माझ्या बरोबर, तर प्रियंकाला म्हणलं बावड्या पण उशिरा येणार आहे, तर आता इथंच थांब.
चाललं होतं तुमच्या.
हा माझ्यामुळं तर थांब इथंच, मस्तपैकी आपण सगळेजण स्वयंपाक बनवू आणि सगळे इथं एकत्र जेवण हे करू आणि नंतर तू जा.
अकरा वाजता सोडवायला चला.
तर मग आता स्वयंपाकाची तयारी चालली आहे बघा इथं. मस्त असा स्वयंपाक बनवायचा, जेवण खावणं करायची सगळ्यांनी एकत्र आणि मग जायचं तिकडं. तर इथं बघा कोंबडा पाणी पितोय ही. चला तिकडं, चला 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 चला.
चला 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 चला
तीन चार.
बघितलं का इकडं?
चला चला चला
ए इकडं बघा ग, इकडं बघा, इकडं पूजा, इकडं प्रियंका आणि इथं मी.
चला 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 चला.
मगाशी हळदी कुंकू हे लावून झालं, जायचं ठरलं होतं, गाडीकडे गेलेली मी आणलं म्हणलं काय काय.
इकडं इकडं पूजा, इकडं प्रियंका.
हा इकडं पूजा आणि इकडं प्रियंका.
आवाज तुमची भांडणं लागली होती, मी जाऊ का तिचा, मला थांबा सगळेजण, मी जाते उशिरा.
आई म्हण हिच्या बरोबर जायचं होतं. आई म्हणली ताय तू जा. मी म्हणलं मला इथं थांबायचंय, आल्यापासून प्रियंकाकडंच आहे. आई म्हणली मग मी जाते. मी म्हणलं आई पण मला इथं पाहिजे, मी पण पाहिजे. मग आई प्रियंकालाच म्हणलं तूच जाऊ नको, तूच थांब. मग प्रियंका थांबली तर म्हणली मग आता आपण सगळी मिळून स्वयंपाक बनवू, जेवण खावणं करू. इकडं बघा राधिका ओमडा आणि कृष्णा आई घेऊन बसली इकडं. तर ही पण पार्सल धर तुझं.
ते काय राहणार इथं, लगे पळते तिकडं.
या पळते तिकडं, त्याच्यामुळेच तिला घेऊन बसली होती तिथं. आता आणली तुझ्याकडं, तर राहू दे.
ते काय आली? ते कशी घासायची?
चाळा पीठ.
अगो बाय,
चाळण दे की अगं चाळ.
तुम्हाला बिना पाण्याचं हटायचंय ना, ती करायचं बिना तो पाडती मला.
अरे, काय पडतंय,
अयो ताई, ती
उलटाना मला उलटाना पाहिजे होतं का तुझी भाकर बघू दे मला.
आहे?
आ
गोंड्यावर कालवा करताय.
बाकी मला यायला लावते दोघी दोघी.
आम्हाला लावत होता.
बिना तेलाचा बटाटा.
गप्पच बिना पाण्याचं बघ आता बेसन.
त्यात पाणी की पाणी तर काढा की.
हा मग तूच ठेवलंय हे.
हो ताई, चाळून द्या हो.
ए थांबा एक मिनिट.
चाळून दिस ना कुठे.
काय रा देवा.
चाळण हुडक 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 चाळण.
ताई ताई तुम्ही येड लावायला लागलात, येड लावताय.
हे ना मस्त मस्त असं मी असं केलं ना म्हणजे ना गाठी होत नाही तर बघा अजिबात.
चाळून कुठे तरी दिसेना मला.
हिने आधीच चाळून घेतलंय पण ते टाकताना ना गाठी गाठी राहते. तर आता बघा मस्त असं कसं काय होतंय आपलं बेसन पीठ. इकडं भाकर फुगायला लागली बरं का,
तुमच्या हातात नाही दिसत.
नाही दिसत होय.
आता दिसत.
थोडं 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 टाकून असं हे केलं ना एक सुद्धा गाठ होत नाही. आणि नंतर ना नाही का ते हे पण करायची गरज नाही. काय म्हणतात ग, बिना पाण्यात पाण्यात पण हे करायची गरज
काय
आ मुद्दाम करताय,
नाही.
तसं काय करायला लागलाय?
मुद्दाम करताय आता.
अगं नाही ग, पाण्यात पण तुम्हाला थंड पाण्यात हे फुलून तुम्ही नंतर याच्यात ओततात ना, तशी तुम्हाला किती वेळा सांगितलंय का असं करत जावा म्हणून.
नाही हो, गरम पाणी करून कधी कधी मी हे करते, गार पाण्यात नाही.
नाही हो बघ एक तरी गाठ दिसते का तुला? समोर घे ग कॅमेरा.
लय कंटाळा आला की गरम पाणी करायचं त्यात बाहेर.
हो एक तरी दिसते का? एक तरी दिसते का? हो सगळं पीठ संपत आलं ह्याच्यातलं.
दोन दिवस बेसन खावा तेवढं.
दोन दिवस आताच पुरतंय का बघ की. पूजन लय भारी केलं, एकच नंबर आहे का नाही? तू तूच म्हणली का नाही लय भारी झालं या.
कढई भरून बेसन, कढई भरून बेसन कधी होतं?
मस्त असं बेसन हाटलेलं आहे बघा आता, आणि आता शिजत आहे असं रट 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 करत या.
आता रट
बिना पाणी,
तर
रट आली.
बिना पाणी,
बिना पाण्याचं एकही गाठ झाली नाही बघा.
ए राधू,
झाली का गाठ बघतो की रट रट
बिना पाणी.
आत्याची भाषा शिकवून घे.
कसं.
रट रट रट.
तर चला असू दे, आता स्वयंपाक झालेला आहे फायनली, भाजी पण झाली आणि भाकरी पण झाले. तर तर आता जेवण करून घ्यायच्यात. लेकरं झोपेला आले, खेळीला आले, लय धिंगाणा घातलाय आज लेकरांनी. तर चला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. ह्यांचा धिंगाणा मस्ती आज प्रियंका पूजा मी आम्ही तिघी जण एका जागेवरती स्वयंपाक बनवला मस्त असा आणि खाणार पण एका जागेवरती. कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून. तर चला आता हा छोटीशी भाकरी होते.
पोरगा कुठं का राधा?
तर चला बाय आणि गुड नाईट. पूजा इकडं बघ कस काय प्रयत्न चाललाय. तुला नाही बाबू, तुला तुझं चलू दे चलू दे.
बाई तोंड धुवावं लागेल लेकराचं.
नाही उशीर झालं बर का प्रियंका. ती वर पाय टाकते चढती, तिला चढताच येणार पाय घसरतय. होक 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 होक, तो कशी चढती या, हक पाय घसरतय बर का.
अगं
तो तो हिला धरला आता घे आता कस काय
गळ्यात त्या तुरच्या जपून ठेवले गळ्यात.
हान हान का चढता येणार म्हणा मला. इकडं बघ पिवड्या, पिऊ चढती वर चढती आहे बघा कशी चढती आहे का आहे का हे चढ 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 चढ.
अगं ही साडी लय दिवसात घातली. आता ह्या संक्रांतीला नाही.
हा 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 चला या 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 या. चढायचंच कॅन्सल कॅन्सल आहे का नाही? चला बोला मामा या म्हणाव लवकर मामाला. या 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 हॅलो म्हण मामाला, बोल मामाला बोल या म्हणाव लवकर. किती दिवस राहता म्हणाव तिकडे मुंबईला? अय कुठं चालली एकटीच? अय अय एकटीच कुठं?
अगं ह्यांनी ही पण टाकल्या.
अगं ही एकटीच चालली हो. <laughs> या दोघींचं चालू इकडं रील्स बघतात बघा.
फॅमिली
ऐ जेवायचंय कधी?
जेवायचंय की जेवायचंय.
हा हो की गेली तिकडे, हिला वरती चढता येणार मग. अयो दुर्गा पण झोपली नाही अजून.
अहो तिने
हो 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 हा चला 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 हाय मी हाय.
आयडीला टाकलं त्यांनी माझ्या आयडीचं
हो ही पण आली
दिवस लय लागला खडा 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 मग दोनदा खाली.
होय. हा हो क्या दोघी बसल्या इथं.
तीन रील्स बनवल्या, ताईंना पाठवल्या कुठल्या, मग ताई म्हणले ही टाक, मग मी टाकली.
या चला. हा मी मी सांगितलं मला ती टाक, मला पाठवले म्हणले कोणची टाकू ताई, कोणची चांगली आली या.
त्यांना गाणंच कळाना लवकर.
नाही गाणं कळलं मग तू नक्की पडते का काय ऍक्टिंग करते तीच कळना.
इतकं आत्महत्या केली
अगं लय हसली पण भारी केलंय बर का.
भारी केली.
हा भारी झालं या. ओके दोघी पण गेल्या माघारी.
आणखी थोड्या दिवसात लय भारी.
चला घ्या जेवायला. बाय झाली का?
प्रियंका नको तुझ्याकडे बघायला.
बिना पाण्याचं बेसन नाही, बिना पाण्याचं बेसन चांगलं झालं होतं ना.
आता मस्त पैकी जेवण खावणं झालं ती बघा. हा, बेना पाण्याच बेसन चांगलं झालं या. इकडे बघा दुर्गा माव, ओमडा, राधिका हे सगळी.
बिना तेलाचं बिना तेलाचं बटाटा एक नंबर.
हा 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 झालंय ना, असू द्या असू द्या. सागर चाललाय सोडवायला ह्यांना सगळ्यांना. तर चला जा दुर्गा मा, bye bye Durga, bye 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 bye.
बिना तेलाचा बटाटा म्हणल्या.
अयो नाकातनं पाणी गळायला लागलं.
बाय दुर्गा.
पाणी औषध पाच गेल्यावर हा जा बसा.
हा
बाय बाय बाय
हा बाय बाय म्हणली, बाय म्हणली. थांब थांब थांब.
बाय म्हणली बाई मला.
तुझं नाक पाणी येतंय नाकात.
बाय जा घरी जाऊन झोपायचं बरं का. हे वैताग द्यायचं ना मम्मीला.
तर चला चालली प्रियंका आता घरी, मी थांबते इथंच आज.
हा तो काय ती हा म्हणली थोडंच वैताग देणार, लय नाही देणार.
हा? गेलं की झोपणार तुझ्या मनाने बघ.
जाऊ का थांबू का ताई मग मी? तो
सागर गाडी चालू करून थांबला या.
काय नाही करा काय
ऐ, बस की हा?
मग अशी परत असा असाच गेला तर परत कंटाळा होतो घरात असं.
बस की आता अजून थांबायचंय का?
ए बस म्हणली
हा?
आत्याला यायचं.
ती, बस म्हणली.
बस होय.
बस म्हणती या.
आजीला यायचंय, आत्या येऊन द्याय नाही.
मी काय धरून ठेवलंय बघ आता, मी कुठं आई कुठं जा जायचं असलं तर. हो गाडी काय झालं ड्रायव्हर?
काय मिळायच लागा नाही यांचं, काय जायचं थांबायचं जायचं थांबायचं.
मे
झोप काय कर, खाली हातरून टाक.
बसली.
अ, कृष्णा तू झोप, ऋषी आल्यावर झोपतो.
चल घरात.
चल घरात, चल घरात.
बर सोमनाथ लवकर आला तर फोन कर मग.
नाहीच नाही.
नाही बावड्या आलाय की, बावड्या आलाय आलाय.
सोमनाथ लवकर आला तर फोन कर.
भिगवण मध्ये
बिग वन मध्ये आले.
तुम्ही घरी जाऊस तर बावड्या येतो या.
आला.
Bye Durga, bye bye bye.
काकीला आत्याला बाय कर.
नाही.